नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल. रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण. सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण. रावांचे नाव घेते, ऐका गुपचूप सर्वजण. मोग्याचा गजरा, गुलाबाचा हार. मोग्याचा गजरा, गुलाबाचा हार. रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. रावांचं नाव घेते, डोकं नका खाऊ. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल. रावांचं नाव घेते, तुमच्यासाठी स्पेशल. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा. शोधून नाही सापडणार रावा सारखा हिरा. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी. रावांचे नाव घेते, साथ जन्मासाठी.